अहमदनगरला नगर तालुक्यातील शेंडी गावामध्ये सरपंचाला गावबंदी केले असल्याचं मंत्री छगन भुजबळ यांनी वारंवार उल्लेख केलेला आहे. इथल्या गावकरी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नेमकी गावामध्ये परिस्थिती काय आहे? काही दिवसापूर्वी मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल काही अप अपशब्द वापरल्यामुळं एक गुन्हा देखील, तक्रार देखील देण्यात आली होती पोलीस ठाण्यामध्ये आणि त्या संदर्भात हे गावकरी आहेत. नेमकं काय प्रकरण आहे आणि आपली भूमिका काय आहे?
साहेब, प्रथम नागरिक असलेल्या या मॅडमने फक्त जरांगे पाटलांबद्दल जे अपशब्द वापरले त्या विरोधात आम्ही त्यांना रीतसर पोलीस कंप्लेंटही केलेली आहे. त्यांना कुठल्याही प्रकारची गावबंदी नाही आहे. आणि आजही जर तुम्ही गावामध्ये जर गेलात तर आजही त्यांच्या लग्नामध्ये असेल किंवा कुठल्याही कार्यक्रमामध्ये असेल ते फिरत आहात. परंतु भुजबळ साहेबांनी जे त्यांना चुकीची माहिती दिली किंवा चुकीचं बोलले तर गावामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची कसलीही गावबंदी या ठिकाणी केलेली नाहीये.
वास्तविक पाहता छगन भुजबळ साहेब हे राज्याचे मंत्री आहेत. घटनेच्या पदावर बसलेल्या माणसाने पूर्ण माहिती घेऊनच विधानसभेमध्ये ही माहिती द्यायला पाहिजे होती. छगन भुजबळ साहेबांनी काय केलं, त्यांनी अशी काल माहिती दिली, मी वाचलं, टीव्हीला बघितलं आणि त्यांनी सांगितलं शेंडीगावच्या लोकांनी महिला सरपंचला फक्त माझ्या मेळाव्याला उपस्थित राहिल्यामुळं गावबंदी केलेली आहे. हे एकदम चुकीचं आहे. एक महिन्यापूर्वी आमचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या बद्दल सोशल मीडियावर या महिला सरपंचाने अतिशय घाणेरडी पोस्ट टाकलेली होती, म्हणून आम्ही स्वतः तिच्यावर माझ्या बंधूनेच कंप्लेंट दिलेली आहे. F I R M I D C police स्टेशनमध्ये दाखल आहे. परंतु दुसऱ्या मेळाव्यासाठी ज्यावेळेस ही सरपंच ही महिला ज्यावेळेस त्या छगन भुजबळांच्या तिथं हजर राहिली त्यावेळेस या महिलेनी सांगितलं का असं मी तुमच्या मेळाव्याला उपस्थित राहिल्यामुळं मला गावबंदी केली, परंतु हे साफ खोटं आहे. छगन भुजबळ साहेबांना एकच विनंती आहे, ते घटनेच्या पदावर बसलेले आहेत, त्यांनी पूर्ण माहिती घेऊनच मग ही खरंच विधानसभेमध्ये माहिती द्यायला पाहिजे होती. असं फालतू एका बाईच्या ऐकून तर आमच्या गावचं नाव बदनाम करायला नव्हतं पाहिजे. ह्याच्यामुळे सुद्धा आम्ही दुःखी आहोत. आणि आमच्या नगर राहुरी आणि पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्राजक्तदादा तनपुरे यांना सुद्धा याची कल्पना असेल. मी तर असं म्हणेल, ज्यावेळी छगन भुजबळांनी अशी आमच्या गावची बदनामी केली, एक एक तुम्ही घटनेच्या पदावर आम्ही सुद्धा तुम्हाला निवडून दिले. वास्तविक पाहता प्राजक्तदादा तनपुरे असतील किंवा आमच्या इतर जिल्ह्यातील सहा आमदार आहे, त्यांनी सुद्धा छगन भुजबळांना कालच विधानसभेमध्ये हा जाब विचारायला पाहिजे होता. खरंच वास्तव वास्तविक खरी परिस्थिती खरंच त्यांनी त्यांच्या समोर मांडायला पाहिजे होती, परंतु चुकीची माहिती छगन भुजबळ आमच्या गावाच्या बद्दल देत आहेत आणि आमच्या गावची बदनामी फालतू करत आहे. वास्तविक सत्य परिस्थिती तशी नाही, हेही तुम्ही थोडीशी माहिती घ्या. आमच्या गावच्या वतीने तुमचं सर्वांचं स्वागत करतो.
सध्या सध्या काय गावाची परिस्थिती आहे? कारण दोन समाजामध्ये तेढ निर्माण होत आहे आणि सध्याची काय परिस्थिती आहे?
सर, तुम्हाला सांगायचं ठरलं तर गावामध्ये सध्याची परिस्थिती सर्व समाज या ठिकाणी गुन्ह्यागोविंदाने नांदत आहेत. परंतु जे काही मोठे पदाधिकारी असतील, जबाबदार व्यक्तिमत्व असतील, ते जर असे चुकीचं जर त्यांनी जर समाज प्रबोधन केलं त्यांच्या समाजामध्ये तर हे थोडंसं त्यामुळे कुठेतरी गालबोट लागण्याची शक्यता राहते. परंतु आज तरी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा गावामध्ये कसलाही जातीभेद होत नाहीये. सर्व एका गुन्ह्यागोविंदाने आनंदाने गावामध्ये राहत आहेत. गावाची शांतता कुठल्याही प्रकारची भंग झालेली नाहीये.
या संदर्भात तुम्ही काही मंत्र्यांसोबत काही पत्रव्यवहार करणार किंवा काही तुम्ही ज्या पद्धतीचं वातावरण गावात आहे त्या पद्धतीची सत्य परिस्थिती समोर आणणार?
हो, नक्कीच आणणार. कारण की आम्ही पुण्याच्या सभेमध्ये भुजबळ साहेबांनी ज्यावेळेस सांगितलं की माझ्या सभेला आल्यानंतर एका महिला सरपंचाला भगिनीला गावबंदी केली, ही चुकीची माहिती बोलले. आणि त्यानंतर काल अधिवेशनामध्ये अशा पवित्र स्थानामध्ये ज्यावेळेस विकासाचं काम होतं, सर्वजण एकाजुटीने काम करतात, अशा या ठिकाणी अशी चुकीची माहिती देणं हे फार मोठा भयंकर प्रकार आहे. यामध्ये जातीय तेढ निर्माण होऊ शकतो. गावची गावातीलच नव्हे तर तालुक्यातील, जिल्ह्यातील, पर्यायाने महाराष्ट्रातील या ठिकाणी शांतता देखील भंग होऊ शकते. सु कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. तर आम्ही निश्चित स्वरूपात संबंधित आमचे जे तालुक्याचे आमदार असतील, खासदार असतील, संबंधित जिल्ह्याचे आमदार असतील, आम्ही त्यांच्याशी देखील या ठिकाणी पत्रव्यवहार करणार आहेत आणि त्यांना भुजबळ साहेबांना खरी माहिती देऊन या ठिकाणी चौकशी करण्याचे त्यांना आम्ही नक्कीच सुचवू.
तर नक्कीच आपण बघतो की मंत्री छगन भुजबळ यांनी वारंवार शेंडी गावाचा उल्लेख केला होता. इथल्या महिला सरपंचाला गावामध्ये प्रवेश दिला जात नसल्याचं त्यांनी बोललं होतं. मात्र इथल्या गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही असं कुठलाही प्रकार ह्या गावात घडलेला नाही आहे आणि या संदर्भात आम्ही छगन भुजबळ असतील किंवा इथले आमदार असतील त्यांना देखील या संदर्भात पत्र लिहून ही बाब जी आहे ती समोर आणण्यात आणणार असल्याचं जे आहे ते त्यांनी म्हटलेलं आहे. Kunal Jaykar, T V nine Marathi, Shendi, Ahmednagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.